सोनचाफ्याला काय सुंदर फुलं आले बघा. अजून बऱ्याच कळ्या आहेत. हे बघा किती छान फुलं आले सोनचाफ्याला. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझी सकाळी सकाळची एक सवय आहे, देवपूजा झाली की हिरवाईमध्ये एक फेरफटका मारायचा, किती फुलं आलेत, कोणती कोणती आलेत ते बघायला. रोजची सवय आहे माझी. तर म्हटलं चला आज आपण बघूया फुलं कोणती आलेत ती. हे बघा, हे पांढरं जास्वंद आहे ना, ह्याची एक वेगळी गोष्ट सांगते तुम्हाला. एकच झाड आहे पण त्याला दोन वेगवेगळी गुलाबी आणि पांढरी अशी फुलं येतात. ही रात्राणी बघा, आता दिवसा का फोटो काढलाय, व्हिडिओ काढलाय म्हणून बघा ही अशी दिसते. रात्री मी फुललेल्या रातराणीचा एक व्हिडिओ काढून ठेवलाय, तो मी दाखवते तुम्हाला, थांबा. ही पांढरी जास्वंदी आहे ना, त्या एकाच झाडाला हे बघा, हे गुलाबी पण आणि पांढरी पण अशी फुलं येतात एकाच झाडाला. हे बघा, एकच झाड आहे, पांढरी आणि गुलाबी फुलं येतात. हे बघा, खूप फुलं आलेत आज गुलाबी पण. छान वाटतं अशी फुलं आलेली बघून. मी सगळी फुलं तोडत नाही, मला नाही आवडत सगळी फुलं तोडायला. देवापुरती तोडते, बाकीची राहू देते झाडावर. हे बघा किती आलेत गुलाबी फुलं एकाच झाडाला. हे रात्राणी बघा, मी म्हटलं ना ही रात्रीची अशी फुलते. रात्राणी फुललेली बघायची असली तर ती रात्रीच बघायची. छान सुगंध पसरलाय सगळ्या अंगणात आमच्या. भरपूर रात्राणी भरली. तीन झाडं आहेत माझ्याकडे रातराणीची, म्हणजे एका झाडाच्याच फांद्या तोडून लावलेल्या आहेत, त्या मस्त आलेल्या आहेत एकदम. खूप छान सुगंध येतो. ही एक आठवडाभर अशी राहतात फुलं, दिवसा कळ्या होतात, रात्री फुलतात आणि मग नंतर ती जसा पारिजातकाचा सडा पडतो तसा हा रातराणीचा सडा पडतो माझ्या अंगणात. हे बघ. मात्र रात्रीच बघायला लागतात ही रातराणीची फुलं फुललेली, म्हणून तर तिला रातराणी म्हणतात. चला इकडे बघू आता. ही पिवळी फुलं आहेत, याचं मात्र मला नाव माहिती नाही. हे बघा, हे पांढरे गुलाब आले, तोडणार आहे मी ते देवाला व्हायला. सदाफुलीचे तीन चार रंग आहेत माझ्याकडे. हे बघा, गोकर्णाची पण आहेत दोन रंग, एक पांढरा आणि एक निळा, असे दोन रंग आहेत माझ्याकडे गोकर्णाचे पण. हळदीची पण झाडं मग रोपं मोठी मोठी झाली आहेत अगदा. आता गणपतीत आम्ही त्याचा वापर करू मोदक वगैरे करायला. इथे हे गुलाब आले दोन, गुलाबी जास्वंद आहे, पांढरी फुलं तोडून घेतली. हे बघा, हे गुलबक्षी पांढरी आणि गुलाबी पण आहे. इकडे कोपऱ्यात बघा जास्वंद आलाय. अनंताला पण भरपूर फुलं आली आहेत, दाखवते. वर हात नाही पोचत तरी पण दाखव. हे बघा किती आलेत बघा अनंताला पण फुलं.
एक निळं कृष्णकमळ आलं आहे, आज गुलाबी नाही आली. तुम्हाला कशी वाटली आमची आज रात्र हिरवाईमध्ये आलेली फुलं? आवडली का? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा इथेही.